Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
प्रियदर्शनी पतसंस्थेची शंभर कोटीकडे वाटचाल. प्रियदर्शनीचे कार्यक्षेत्र वाढवणार, ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका यांचं वक्तव्य. दहिवडीची प्रियदर्शनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था माण तालुक्यातील अग्रणी असलेली संस्था आहे. या पतसंस्थेची स्थापना सातारा जिल्हा परिषदेचे शिक्षण, अर्थ व क्रीडा सभापती ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली. सध्या या संस्थेच्या सातारा जिल्ह्यामध्ये तेवीस शाखा असून संस्थेचे सात हजार एकवीस एवढे सभासद आहेत. या संस्थेकडे बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या ठेवी असून कर्ज वाटप सत्तावन्न कोटी छत्तीस लाख रुपये केलेला आहे. या संस्थेचा एकूण व्यवसाय एकशे एकोणतीस कोटी असून ही संस्था ठेवीदारांना आकर्षक व्याजदर, सोने तारण कर्ज अल्प दरात तसेच कर्जदारांना माफक दरात कर्ज पुरवठा करणारी माण तालुक्यातील ग्रामीण भागात चांगली सेवा देणारी संस्था म्हणून ओळखली जाते. प्रियदर्शनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला जागतिक दर्जाचे I S O नामांकन व अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. संस्थेच्या ग्राहकांना केंद्रबिंदू म्हणून संस्थेच्या सेवकांकडून विनम्र व कार्यक्षम सेवा दिली जाते. दहिवडी, म्हसवड, मलवडी, बिजवडी व मार्डी इथं लॉकर सेवा उपलब्ध असून ही संस्था संपूर्णपणे संगणीकृत आहे. या संस्थेकडून आर टी जी एसची खास सोयी उपलब्ध आहे.
जवळपास ऐंशी कोटीच्या सध्याच्या ठेवी आहेत, एकशे चाळीस कोटीचा व्यवसाय आहे आणि या संस्थेचा जिल्हा कार्यक्षेत्र आहे. आमचा मानस आहे की या संस्थेचा विभागीय कार्यक्षेत्र म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचा विस्तार करायचा आहे, संस्था मोठी करायची आहे. कारण या संस्थेच्या माध्यमातून अनेक तालुक्यातील असेल जिल्ह्यातल्या लोकांना कर्ज वाटपाच्या माध्यमातून त्यांची आर्थिक उन्नती करण्यामध्ये संस्था यशस्वी झालेली आहे. आज हजारो कुटुंबांना या संस्थेच्या माध्यमातून कर्ज वाटप केलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्या कुटुंबाची आर्थिक उन्नती करण्याचा प्रयत्न ह्या संस्थेने केलेला आहे. त्याचबरोबर आमचं असं म्हणणं आहे की जे सभासद किंवा जे कर्जदार आहेत त्यांनी संस्थेचं कर्ज घेतल्यानंतर वेळेत जर फेडलं तर अधिक त्यांनाही अडचण येणार नाही, दंडात्मक कारवाई होणार नाही किंवा काय कायदेशीर कारवाई होणार नाही. म्हणून सभासदांना सुद्धा किंवा जे ठेवी कर्जदार आहेत त्यांना माझी विनंती राहणार आहे किंवा त्यांनी कर्ज वेळेमध्ये फेडावं आणि या संस्थेचा एन पी ए वाढू नये या दृष्टीनं सहकार्य करावं अशा प्रकारची मी त्यांनाही विनंती करतो. संस्थेच्या ठेवीदाराच्या बाबतीमध्ये अतिशय आकर्षक व्याजदर ह्या संस्थेनं पारंपरिक दिलेला आहे.
तीस वर्षामध्ये कुठल्याही ठेवीदाराची कधी तक्रार आलेली नाही आहे आणि त्या संस्थेनं सातत्यानं ठेवीमध्ये ग्रोथ केलेला आहे. ठेवीदाराच्या हिताचं रक्षण, सभासदाच्या हिताचं रक्षण, या सगळ्यांचं रक्षण करण्याचं काम या ठिकाणी संस्थेनं केलेलं आहे. संस्थेमुळं ह्या तालुक्यातील आर्थिक उन्नती झालेली आहे. आर्थिक प्रगतीमध्ये संस्थेचा मोठा वाटा आहे. प्रतिवर्षी या आता सध्या तर संस्थेचा जो एकशे चाळीस कोटीचा व्यवसाय आहे, संस्थेमध्ये एक चांगल्या प्रकारची वाढ होते. या संस्थेच्या वाटचालीमध्ये आमचे सर्व सहकारी संचालक बोर्ड असेल, त्याचबरोबर ते आमचे सर्व कर्मचारी वर्ग असतील, व्यवस्थापक असतील, सर्व मॅनेजर्स असतील किंवा आमचे कलेक्शन एजंट असतील, या सर्वांचा या ठिकाणी संस्थावाढीसाठी सहभाग आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे ठेवीदार असतील, सभासद असतील, कर्जदार असतील, या यांचंही हितांचं रक्षण या ठिकाणी संस्थेने केलेलं आहे आणि संस्थावाढीसाठी त्यांचाही आम्हाला चांगल्या पद्धतीने उपयोग होत आहे. भविष्यामध्ये या संस्था अधिकाधिक जोमानं प्रगती करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका यांच्या मार्गदर्शनातून प्रियदर्शनी पतसंस्था दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवत असते. त्यामध्ये माण तालुक्यातील अनेक गावांना वॉटर कप स्पर्धेसाठी भरीव आर्थिक मदत केलेली आहे. गरीब गरजू व्यक्तींना शस्त्रक्रियेसाठी भरीव आर्थिक मदत केलेली आहे. दरवर्षी गुणवंत शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना बक्षीसही देतात. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर असे अनेक सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण माण तालुक्यात व संस्थेच्या कार्यक्षेत्रात राबवले जात असतात.
या संस्थेचा कारभार पतसंस्थेचे संस्थापक आदरणीय भास्करराव गुंडगे काका यांच्या मार्गदर्शनाखाली ही पतसंस्था चांगला कारभार पाहत आहे.
आज जिल्ह्यातील एक नामांकित संस्थेपैकी एक प्रियदर्शनी संस्था ओळखली जाते. संस्थेचे काम चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि संस्थेच्या स्थापनेपासून संस्थेचा सभासद तसेच खातेदार म्हणून मी या संस्थेत आहे आणि संस्थेकडून चांगली सेवा दिली जाते.
माझे नाव विजयकुमार मारुती खाडे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका माण. आमच्या गावामध्ये आपल्या प्रियदर्शनी पतसंस्थेची एक शाखा आहे. या शाखेचा मी सभासद असून आमच्या गावामध्ये माझे भाऊ, माझे मेहुणे, आमच्या सर्वांच्या कायम ठेवी भरपूर आहेत. त्याचप्रमाणे आम्ही ठेवलेल्या कायम ठेवीवर पतसंस्थेकडून आकर्षक व्याजदर आम्हाला उपलब्ध होतं.
दहिवडी इथं मुख्यालय असलेल्या प्रियदर्शनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा दहिवडी येथील डंगारे मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेची सुरुवात चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी बहुसंख्येनं सभासद, ठेवीदार व हितचिंतक उपस्थित होते. सभेचं सूत्रसंचालन सुनील चव्हाण यांनी केले तर प्रास्ताविक पोपट वाघ यांनी केले. संस्थेचे व्यवस्थापक मनोहर अवघडे यांनी सभेपुढे विषय मांडले व या विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. संस्थेचे चेअरमन भास्करराव गुंडगे काका यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
याला पोषक वातावरण या संस्थेला झालं पाहिजे आणि त्याचाही फायदा डायरेक्टली इनडायरेक्टली आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा होणार आहे, सभासदांना होणार आहे, सर्वांना होणार आहे. सगळ्यांचा मान सन्मान वाढवण्याचं काम या ठिकाणी आपण एकमेकांनी करूयात. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो.
उपस्थितांचे आभार संस्थेचे संचालक अजित दडस यांनी मानले. यानंतर उपस्थित सभासदांना स्नेहभोजन देण्यात आले.